नातेवाईकांनी आणलेला कप केक खाल्ल्याने विषबाधा होऊन चिमगाव, तालुका कागल येथील लहानग्या बहीण भावांचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. चिमगाव येथील रणजित नेताजी अंगज यांच्या घरी नातेवाईकांनी मुलांना खाण्यासाठी कप केक आणला होता. हा कप केक रणजित आंगज यांच्या चार वर्षाचा मुलगा श्रीयांश व सात वर्षाची मुलगी काव्या यांनी खाल्ला. उलट्या होऊ लागल्याने रणजित यांनी दोन्ही मुलांना मुरगुडच्या खासगी दवाखान्यात औषधोपचार केले, परंतु मुलाची तब्येत बिघडल्याने त्याचा मंगळवारी सकाळी मृत्यू झाला. दरम्यान अंगज यांची मुलगी काव्या हिला अत्यवस्थ अवस्थेत कोल्हापूरच्या खासगी दवाखान्यात दाखल केले. मंगळवारी सायंकाळी उपचारादरम्यान तिचाही मृत्यू झाला. बहीण भावांचा असा करुण अंत झाल्याने चिमगाव ग्रामस्थातून हळहळ व्यक्त होत आहे. रणजित हे दोन्ही मुलांसोबत पुण्यात राहत होते. कंपनीने त्यांना ब्रेक दिल्यामुळे ते आपल्या गावी चिमगाव येथे सहा महिन्यापासून राहण्यास आले होते. ते मुरगुडच्या एका खासगी दवाखान्यात काम करीत होते. त्यांचा मुलगा श्रेयांश हा अंगणवाडीत तर मुलगी काव्या चिमगावच्या प्राथमिक शाळेत शिकत होती. नातेवाईकांनी आणलेला केक या चिमुकल्यांच्या जीवावर बेतला. केक खाल्ल्याने मुलांच्या पोटात दुखू लागले व उलट्या होऊ लागल्याने वडील रणजित यांनी कप केकवरील तारीख पाहिली असता ती कालबाह्य झाल्याचे लक्षात आले. घटनेनंतर अंगज यांच्या घरी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. रात्री उशिरापर्यंत या घटनेची पोलीस ठाण्यात नोंद झाली नव्हती.